शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक आणि मौजमजेसाठी तुरुंगातून बाहेर आल्यानंतर पाच जणांनी नाशिक जिल्ह्यातील पुरातन मंदिरांमध्ये चोऱ्या केल्याचं उघडकीस आलंय. विशेष म्हणजे चोरट्यांनी चोरीसाठी गुगल मॅपचा वापर करत मंदिरे शोधल्याचं आणि कुलूप तोडण्यासाठी यूट्यूबवर व्हिडिओ बघितल्याचं तपासात उघडकीस आलंय. नाशिक ग्रामीण पोलिसांनी सापळा रचून तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून सहा किलो वजनाच्या पितळी वस्तू, एक हजार दोनशे अडतीस ग्रॅम चांदी असा एकूण एक लाख त्र्याण्णव हजार दोनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील पुरातन मंदिरांच्या कुलूप तोडून मौल्यवान वस्तू चोरीचे गुन्हे विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल झालेत. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यांचा आढावा घेताना या संवेदनशील गुन्ह्यांची उकल करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेला दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मंदिरांच्या सीसीटीव्ही फुटेजनुसार तपास सुरू केला. त्यात संशयित आरोपी कैद झाले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी यावरून संशयितांचा शोध घेत असताना पुणे औद्योगिक वसाहतीतून संशयित आणि टोळीचा म्होरक्या सुयोग दवंगे यास अटक केली, तर दोघांना कल्याणमधील टिटवळ्यातून अटक केली. पोलीस चौकशीत तिघांनी गुन्ह्याची कबुली दिली. यात सात गुन्ह्यांची उकल झाली असून सिन्नरमधील पाच, वाडीवऱ्हेतील एक आणि लासलगावमधील एक असे सात मंदिरांमधील घर.
ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या आठ दहा दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एल सी बीचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घातल्यानंतर या बाबतीमध्ये तीन आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणाहून अटक करण्यात आलेला आहे. या आरोपीकडून आतापर्यंत सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी पाच गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या साती गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या तीन आरोपींची काय पार्श्वभूमी?
आता या तिन्ही आरोपी पैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. जे पुरातन मंदिर आहेत ते गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर हे संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे दोन साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे. याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात. त्यापैकी काही मौजमजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते, ते घेणारे रिसिव्हर कोण आहेत, या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल.
सर, आपण.
असे सात मंदिरांमधील घरफोडीची उकल झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक उपनिरीक्षक नवनाथ सानप, अंमलदार विनोद टिळे, नवनाथ शिरोळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे यांच्या ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.